माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. झेरणोपाड्याची धनाई पुणाई स्वप्नात माझ्या आली. झेरणोपाड्याची धनाई पुणाई स्वप्नात माझ्या आली. दर्शन घेण्यासाठी पायी पायी मी निघाली. दर्शन घेण्यासाठी पायी पायी मी निघाली. झेरणोपाड्याची धनाई पुणाई स्वप्नात आली. स्वप्नात आली, माझ्या स्वप्नात आली. दर्शन घेण्यासाठी पायी पायी मी निघाली. दर्शन घेण्यासाठी पायी पायी मी निघाली. हळद कुंकू घेता घेता मला झाली घाई. हळद कुंकू घेता घेता झाली मला घाई. वाटेत भेटली माझी धुळ्याची एक आई. वाटेत भेटली मला धुळ्याची एकवीरा आई. वाटेत भेटली मला एकवीरा आई. झेरणोपाड्याची धनाई पुणाई स्वप्नात आली. झेरणोपाड्याची धनाई पुणाई स्वप्नात माझ्या आली. दर्शन घेण्यासाठी पायी पायी मी निघाली. दर्शन घेण्यासाठी पायी पायी मी निघाली. साडी चोळी घेता घेता झाली मला घाई. साडी चोळी घेता घेता झाली मला घाई. वाटेत भेटली पाटणेची आशापुरी आई. वाटेत भेटली मला आशापुरी आई. वाटेत भेटली मला आशापुरी आई. झेरणोपाड्याची धनाई पुणाई स्वप्नात माझ्या आली. धनाई पुणाई स्वप्नात माझ्या ग आली. दर्शनासाठी पायी पायी मी ग निघाली. दर्शनासाठी पायी पायी मी ग निघाली. नारळ कापूर घेता घेता झाली मला घाई. नारळ कापूर घेता घेता झाली मला घाई. वाटेत भेटली भेटावची सुलाई ग आई. वाटेत भेटली मला सुलाई ग आई. वाटेत भेटली ग मला भेटावची सुलाई ग आई. झेरणोपाड्याची धनाई पुणाई स्वप्नात माझ्या आली. झेरणोपाड्याची धनाई पुणाई स्वप्नात माझ्या आली. दर्शन घेण्यासाठी पायी पायी मी निघाली. दर्शन घेण्यासाठी पायी पायी मी निघाली. दर्शन घेण्यासाठी पायी पायी मी निघाली. देवीचे ओटे भरता नमस्काराला झाली घाई. देवीचे ओटे भरता नमस्काराला झाली घाई. झेरणपाड्याची धनाई पुणाई स्वप्नात आली बाई. झेरणपाड्याची धनाई पुणाई स्वप्नात आली ग बाई. झेरणपाड्याची धनाई पुणाई स्वप्नात आली ग बाई. स्वप्नात आली बाई. दर्शन घेता घेता झाली मला घाई. दर्शन घेता घेता झाली माई घाई. पायी पायी निघाले बाई, पायी पायी निघाले. चुकलं गाणं.